गेल्या आठवड्याभरापासून संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे राज्याच्या विविध भागात हाहाकार माजला आहे. गावीच्या गावी पाण्याखाली गेली आहेत. नदीपुरामुळे दळणवळण यंत्रणा विस्कळीत झाली आहे. अशाच प्रकारे खडवली परिसरातून वाहणारी भातसा नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे. या नदी काठावरील अनेक नागरी वस्तीमध्ये पुरांचे पाणी गेले असून खडवली परिसरात अनेक धाबे, हॉटेल्स पाण्याखाली गेले असून स्थानिक ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात मालमत्तेचे नुकसान झाले आहे. शासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर असून या परिसराची संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणी करून जनतेला सतर्क राहण्याचे आदेश संबंधित यंत्रणेकडून देण्यात आले आहेत. नदीलगत असणाऱ्या चाळ वजा घरांच्या मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने नागरिक स्थलांतर झाले आहेत. आगामी काळातही असाच पावसाचा जोर राहिल्याने पूर परिस्थिती अधिक गंभीर होण्याची लक्षणे दिसत असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनातर्फे दिला आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मनोज ताटे, खडवली.